आपण या ठिकाणी पुण्यातील कलेक्टर ऑफिस समोर आहोत, बंड गार्डन पोलीस स्टेशन समोर आहोत. आपण बघू शकता आपले जे मागं आहे ते विद्यार्थी जे आहेत पोलीस भरतीचे विद्यार्थी आहेत, त्यांचं या ठिकाणी आंदोलन आहे आणि त्यांच्या मागण्या आहे की 2022ची जी भरती होती त्यासाठी त्यांना एक संधी दिली पाहिजे. आपण पाहूया या ठिकाणी रस्ता रोको केलेला आहे, तर त्यांच्या काय मागण्या आहेत, काय समस्या आहेत त्यांच्या. आपण बघू शकता अनेक विद्यार्थी या ठिकाणी त्यांनी रस्ता अडवलेला आहे. आपण बघू शकता अनेक विद्यार्थी या ठिकाणी आंदोलनाला आलेले आहेत आणि त्यांची मागणी आहे की एक संधी त्यांना दिली गेली पाहिजे. हा पाचवा दिवस आहे त्यांच्या कलेक्टर ऑफिसच्या आंदोलनाचा. या ठिकाणी अनेक विद्यार्थी या आंदोलनाला थांबलेले आहेत. काय तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी एवढीच आहे की ही भरती जी आहे 2022-23ची आहे आणि जो GR काढलेला आहे, आपलं वयगणना केलेली आहे ती 2024ची, तर ती 2024ची जनगणना कोणत्या बेसिकवर केलेली आहे तुम्ही, ते सरकारने हे द्यावं. आणि दुसरी मागणी आमची अशी आहे, SCBCचा दाखला विलंब झाला, SCBCचा दाखला विलंब झाल्यामुळे मराठा उमेदवारांना यात भाग घेता आला नाही आणि पावसाळ्यात भरती घेतल्यामुळे हे हाल झालेले आहेत तिकडे. ते कोणाचा आहे तिकडे हे
आपण बघू शकता की पावसाळ्यात जी भरती झाली त्याच्यामुळे
एक नांदेडचा मुलगा मरण पावलेला आहे, त्याच्यामुळे असे 5 विद्यार्थी मरण पावलेले आहेत. तर हे पावसाळ्यात भरती स्थगित करावी. तीन मागण्या आहेत.
आणि तुम्ही या ठिकाणी रास्ता रोको केलेला आहे, तुम्ही शांतपणे आंदोलन करत होता, आज पाचवा दिवस आहे, का रास्ता रोको का केला?
5 दिवस झाले आमच्यातले 5वा पेशंट आज नेला तरी एक सरकारचा माणूस आला नाही विचाराय का बघायला आम्हाला, त्याच्यामुळे आम्हाला रस्ता रोको करायला लागलं. एक सरकारचा माणूस आला नाही का, वैद्यकीय अधिकारी एक आला नाही तिथं चेक करायला. 5 पोरं आजारी पडली आमची, 5 आत्ता चक्कर येऊन इथे एक पडला, त्याला उचलून नेला ससूनला. ह्याच्यासाठी रस्ता रोको करायला पाहिजे. तुम्हीच सांगा, या 288 आमदाराच्या इथे कमरे इतकी कागदं साधली असतील, कमरे इतकी निवेदन देऊन देऊन पोरांचं पाय झिजलं तरी आहे काय त्यांचंही लक्ष नाही आहे शासनाचं, त्याच्यामुळे हे करायचं आम्हाला.
आपण त्या ठिकाणी दाखवूया की जे पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये जी भरती आहे ती या ठिकाणी दाखवलेली आहे. काय हाल होतात बघू शकता तुम्ही, पावसाळ्यात भरती झाल्यामुळे काय पोरांची परिस्थिती आहे या इथं.
काय प्रॉब्लेम येतो पावसाळ्यात? जे आपण पोस्टर दाखवले, काय काय त्याचा अर्थ आहे?
पावसाळ्यात भरती घेतलीच नाही पाहिजे, मुलांचं नुकसान होतं. एक मृत्यू चंद्रपूरमध्ये एक पोरगा मृत्युमुखी पडला आणि सोलापूर ग्रामीणमध्ये एक मुलगीचा पाय मोडला. कोण जबाबदार आहे? शासन जबाबदार आहे का याला? ते पावसाळ्यात भरती काढणं. अहो आमचा 2022 आणि 23 आमचं वय बसतंय, 22 आणि 23ला वय बसतंय आणि 24ची गणना केली. आम्ही एक संधी मागतोय सरकारला, आमचा हक्क आम्हाला मागतोय, तरीही आम्हाला देना. आणि करोनामध्ये 2 वर्ष वाया गेलते आमचे. ते 23 मार्च 2031 हा GR आहे, 2 वर्ष वाढवून होता, त्यांनी भरती विधानसभेमुळे पुढे ढकलली. ते आमची काय चुकी आहे? यांची चुकी ना. मग आम्हाला काय घरगोरब्याला काय त्रास दे बाई सरकारनं? सरकार 5 दिवस झालं आम्ही उपोषणाला बसलोय. पहिल्या दिवशी आमच्या एकही तोंडातनं नाव येईना, ह्या पोरासनं परिपत्रक काढू वाटेना, एक संधी भेटेना. आणि हे नांदेड, गडचिरोली, कोल्हापूर लय लांबले पोर आहे ती. एक मुलगी गडचिरोलीची आले. बाबा मला म्हणले, दादा काय झाले आपल्या वरतीचं वय वाढणार आहे, त्याचं काय झालं? तो ते मुलगी म्हणले, दादा दादा भरती वय नाही वाढलं तर मी नक्षलवादी होईल म्हणले. अरे काय फडणवीस साहेबाला हे काय ते काय पोरं नक्षलवादी करायचे ते का सगळे? हा हा त्या पोरीला, त्या इथं गडचिरोली मुलगी आहे, त्या मुलीला विचारा. अहो फक्त एक संधी मागतोय तरी संधी दे ना सरकार. हा परिपत्रक निघाल्याशिवाय माघार नाही, एक संधी भेटल्याशिवाय माघार नाही. इथनं काही झालं तरी चालेल. 5 दिवस झालं नागपूरची आणि इथले पुण्याची पोरं कुठे गेली? आणि नागपूर विदर्भाची पोरं आहे ती. आणि फडणवीस साहेब तुमच्या कोणचीच मुलं आहे ती. आणि तुम्ही त्यांना न्याय देत नाही तर आम्हाला काय नाही द्यायचा, एवढं विनंती करतो. आजच्या आज या नाही आला तर आम्ही आंदोलन थांबणार नाही, असंच आंदोलन पुढे चालू ठेवणार हे सगळ्याला सांगतो. जय.
फडणवीस साहेब काय म्हणतात?
अहो फडणवीस साहेब विचारच करणार नाही तर काल आलेला येऊ, तिथं पाऊस असेल तिथं भरती पुढे ढकलो. अरे आमचा आणि मुलांचं वय वाढतं, अरे वय वाढ करते ती मुलं बसले त्याचं काय बघ ना, आणि पुढे म्हणतो वय वाढ होणार आहे. कशाची वय वाढ? अहो शेवटची संधी आहे, आई बाप आमचे कष्ट करे आहे ते, फक्त एवढंच आहे शासनाला एक अर्ज, आम्हाला एक संधी भेटली पाहिजे, एवढीच विनंती करतो.
या इथे, या इथे या, बसा खाली बसा.
भरती मारणार का आमदार खासदाराचे पोरं नाही, साधारण गोरगरिबाचे विद्यार्थी आहेत. आमदार खासदाराचे पोरं एशियाच्या बंगल्यामध्ये आहेत, याचे मुलं विदेशात शिकतात, यांना काय भरतीची जाणीव? वरून पाऊस आला तर 2-2 दिवस ग्राउंड होत नाही, राहायचं कुठं, खायचं कुठं? घरून का अब्जपती नाही, करोडपती नाही, गरीब आहे आम्ही. हे media तुम्ही मायबाप आमची माहिती पोहोचता म्हणून गोरगरिबाला कळेल. तुम्ही जर आमचे मायबाप नसते तर या सरकारने सर्वांचे मुंडके मोडून टाकले असते. कोणाला न्याय कोणाला मागायचा? हा तुमच्या थ्रू माध्यमातून आम्ही न्याय मागत आहे. कुठल्या खासदाराचा मुलगा पोलीस भरतीला आला, कुठल्या आमदाराचा आला, कुठं राहत आहे? पावसाची बस स्टॉपवर 2-2 दिवस वडापावर दिवसा करायला लागत आहे, खिशात रुपया नाही.
पहिलेच शेतीमालाला भाव भेटला ना, माल कुठून पिकवायचा? हा, तीन तीन चार चार दिवस.
तुमची पुढची भूमिका काय? आता तुम्ही रास्ता रोको केलेला आहे, जर का तुमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर पुढची भूमिका काय आहे तुमची?
आमची पुढची भूमिका एवढीच राहील की आमच्या मागण्या मान्य करावंच लागेल. आम्ही हक्कासाठी मागत आहे, भीक मागत नाही. यांना सर्व खुर्च्यासाठी यांना सगळं काही करू शकतात. यायचं सरकार एका दिवसात सरकार स्थापन करू शकते, मग आमच्या मान्य का नाही? आमचा हक्क मागायचा कुणाला? या जनतेने मीडियातून आमच्या माहिती त्या देवेंद्र फडणवीसला कळवली पाहिजेत, कारण या आमदाराचे मुलं नाही, भरतीमार आहे.
किती विद्यार्थ्याचा प्रश्न आहे हा?
या पुष्कळ विद्यार्थ्याचा आहे. पावसामुळे काही विद्यार्थी आले नाही. मी विदर्भातून आलेला आहे. एक दोन विद्यार्थ्याचा प्रश्न नाही, असे 30-35 हजार विद्यार्थी आहेत.
तर आपण बघू शकता या ठिकाणी जवळपास 2 लाख विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. पॉज कर ना.